Court Kacheri YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच वेळा आपण क्रिमिनल केसेसमध्ये शब्द ऐकतो की मोडस ऑपरेंडी. तर मोडस ऑपरेंडी या शब्दाविषयी, या कन्सेप्टविषयी आज आपल्याला माहिती देणार आहेत ॲडव्होकेट Kailas Naik साहेब.
नमस्कार मित्रांनो, मोडस ऑपरेंडी आपण पेपर, न्यूज पेपरमध्ये, TV चॅनल्सवर एखादा गुन्हा घडल्यानंतर हा शब्द आपण ऐकलेला असेल. तर मोडस ऑपरेंडी हा जो एक शब्द आहे तो एक लॅटिन शब्द आहे. आपल्याला माहीत आहे की भारतीय कायद्यांमध्ये बरेचसे जे आहेत ते लॅटिन शब्द आहेत, लॅटिन मॅक्झिमसुद्धा आहेत. त्या लॅटिन मॅक्झिमचा जो आहे तो वापर केला जातो, त्याचे अर्थ दिलेले असतात कायद्यामध्ये. तर मोडस ऑपरेंडी हा सुद्धा एक लॅटिन शब्दप्रयोग आहे आणि त्याचा मराठीमध्ये जर आपण अर्थ पाहिला तर त्याचा मराठीमध्ये अर्थ असा आहे की एखादी काम करण्याची जी पद्धत आहे, शब्दशः जर आपण अर्थ घ्यायचा म्हणलं तर काम करण्याची एखादी विशिष्ट पद्धत किंवा विशिष्ट शैली. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की स्टाईल, ज्याला आपण म्हणतो की कोणत्याही व्यक्तीची एखादं पर्टिक्युलर काम करण्याची एक त्याची स्वतःची वेगळी शैली असते, पद्धत असते, स्टाईल असते. तो त्या स्टाईलमध्ये, त्या पद्धतीने ते काम करत असतो. गुन्हेगारी प्रकरणांमध्ये जेव्हा अनेक गुन्हे एकाच प्रकारचे घडतात आणि पोलीस त्या गुन्ह्याचा तपास करत असतात, त्यावेळी पोलीस या शब्दाचा जो अर्थ आहे त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा तपास करत असतात. म्हणजे मोडस ऑपरेंडी त्या गुन्हेगारांची काय आहे, म्हणजे त्या गुन्हेगारांची गुन्हा करण्याची जी पद्धत आहे ती नेमकी कशा प्रकारची आहे. तर त्याला क्रिमिनल जो लॉ आहे आपला त्याच्यामध्ये modus operandi of the offender असं म्हटलं जातं, म्हणजे गुन्हेगारांची काम करण्याची विशिष्ट शैली.
साहेब, काय आपणास उदाहरण सांगता येतील का?
राऊत साहेब, काय उदाहरणं सांगता येतील? म्हणजे
एखादा चोर याची एक विशिष्ट पद्धत असते की तो फक्त खिडकीतूनच एंट्री करतो किंवा फक्त एक विशिष्ट प्रकारे दरवाजा तोडून चोरी करतो, किंवा एखादा गुन्हेगार असा असतो की त्याची एक विशिष्ट पद्धत असते खून करण्याची की फक्त तो चाकून एक गळा कट करून खून करतो किंवा विशिष्ट एखाद्या ठिकाणी हत्यार घुसवून खून करतो. तर जो हॅबिच्युअल क्रिमिनल आहे, जो वारंवार एकाच पद्धतीने वारंवार तोच तोच प्रकारचा गुन्हा करतो, त्याला माझ्या अंदाजे मोडस ऑपरेंडी असंही म्हणू शकतो आपण.
नक्कीच नक्कीच नक्कीच, आपण बोललेलं अगदी करेक्ट आहे. आणि जसं की आपण म्हणालात की विशिष्ट प्रकारे एखादा गुन्हा करणे, याचा शॉर्टमध्ये जर आपल्याला सांगायचं झालं तर एखादा गुन्हा वारंवार एखादी व्यक्ती करत असेल तर तो विशिष्ट प्रकारे गुन्हा करतो, म्हणजे त्याची गुन्हा करण्याची स्टाईल सेम असते, गुन्हे पण तो त्याच प्रकारचे करत असतो.
गुन्हा करणे.
उदाहरणार्थ चोरी असेल, खून असेल, बलात्कार असेल, जे काही गुन्हे असतात गंभीर स्वरूपाचे किंवा अगदी छोटे मोठे गुन्हे सुद्धा असतात. आपण पाहतो की एखादं कार्यालय असतं, एखादं वर्दळीचं ठिकाण असतं, त्या ठिकाणी दुचाकी वाहनं लावलेली असतात, मोटरसायकली वगैरे, आणि बऱ्याच वेळा त्या ठिकाणाहून मोटरसायकलची चोरी होते. तर आपण पाहिलं असेल की मोटरसायकलची चोरी करत असताना हँडल लॉक असताना सुद्धा मोटरसायकलची चोरी होते. मग हँडल लॉक असताना सुद्धा मोटरसायकलची चोरी होते तर ते का होते? तर एक तर तो हँडल लॉक तोडतो, हँडल लॉक तोडून चावी तर नसते, तर तो गाडी डायरेक्ट करतो वायरीच्याद्वारे. म्हणजे विशिष्ट प्रकारे तो एकच कृत्य वारंवार करतो, म्हणजे तो त्याची पद्धत जी आहे ती सेम असते. त्याला आपण मोडस ऑपरेंडी जे आहे ते असं म्हणू शकतो. आणि जेव्हा अशा गुन्ह्याचा तपास पोलीस करत असतात त्यावेळी एकसारखे गुन्हे, उदाहरणार्थ आपण हे सुद्धा ऐकलं असेल की एखाद्या गावामध्ये, एखाद्या शहरामध्ये एकसारखे गुन्हे होतात. उदाहरणार्थ चेन स्नॅचिंग असेल, उदाहरणार्थ घरफोड्या असतील, उदाहरणार्थ सिरियल मर्डर्स असतील. तर त्याचा तपास करत असताना हे जे गुन्हे केलेले आरोपी आहेत हे एकच आरोपी आहेत का वेगवेगळ्या गुन्हेगारांनी ते गुन्हा केलेला आहे, याचा तपास करण्यासाठी पोलिसांना ही जी पद्धत आहे, आरोपीची गुन्हा करण्याची पद्धत, मोडस ऑपरेंडी, तर याच्यावर फोकस करून तपास केला जातो.
त्याच्यामुळे गुन्हेगार शोधण्यासाठी त्यांना मदत होऊ शकते.
नक्कीच, की तो असे जे अनेक गुन्हे आहेत ते एकाच गुन्हेगाराने केलेत का किंवा एकाच टोळीने केलेले आहेत का. आता हा मोडस ऑपरेंडी हा जो शब्द आहे हा काय एका व्यक्तीपुरता तपासाच्या अँगलने असं म्हणता येत नाही, तर एखादी टोळी असू शकते, 2, 5, 10 लोकांची, 20 लोकांची, तर त्या टोळींचे पण गुन्हे करण्याची जी पद्धत आहे ती तशीच असते.
मर्यादित.
उदाहरणार्थ की रोडने जाणाऱ्या वाहनांना अडवणे, त्या ठिकाणी दरोडा टाकणे, लूटमार करणे, मग ते लूटमार करण्याच्या पूर्वी धाक दाखवणे, तर ती धाक दाखवण्याची जी पद्धत आहे म्हणजे उदाहरणार्थ सुरुवातीला गाडीतून त्यांना खाली ओढणे, त्यांना मारहाण करणे, त्यांच्यावर दहशत माजवणे, किंवा काही पद्धत अशी असते डायरेक्ट त्या गाडीमध्ये घुसणे आणि गाडीमध्ये जाऊन आतमध्ये शस्त्रांचा धाक दाखवणे आणि त्यांना लुटणे.
दरोडा.
म्हणजे हे जे प्रकार आहेत, ही जी पद्धत आहे त्याला मोडस ऑपरेंडी असं म्हणतात. म्हणजे अनेक गुन्हे घडतात, ते गुन्हे अनेक जे घडलेले आहेत ते एकाच गुन्हेगाराने किंवा एकाच गुन्हेगाराच्या टोळीने केलेले आहेत का त्यातले गुन्हेगार वेगवेगळे आहेत, हे एकसारखे गुन्हे घडत असतील एकाच पद्धतीने एकाच प्रकारे, तर ते एकाच आरोपीने केलेत का किंवा एका टोळीने केलेत का हे शोधण्यासाठी त्या गुन्ह्याची मोडस ऑपरेंडी जी आहे या अनुषंगानं पोलीस जे आहेत ते तपास करतात.
मोडस ऑपरेंडी याबद्दल वकील साहेबांनी खूप छान अशी माहिती दिलेली आहे. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला शेअर करा सर्वांसोबत, तसेच कोर्ट कचेरी फेसबुक व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
धन्यवाद.